नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या eKYC आणि हप्ता बंद होण्याची शक्यता या महत्त्वाच्या विषयावर. सध्या लाडकी बहीण योजनेची eKYC सुरू आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली आहे, पण ती वाढेल की नाही सांगता येत नाही. म्हणून लवकरात लवकर तुमची KYC करून घ्या. पण ज्यांनी KYC पूर्ण केली आहे त्यांचे काही जणांचे हप्ते बंद होणार आहेत. का? कारण काही महत्त्वाची कारणं सरकारच्या नियमानुसार लागू झाली आहेत. चला एक एक करून पाहूया. पहिलं कारण, तुम्ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राबाहेरील कोणी फॉर्म भरला असेल, पैसे घेतले असतील तर त्यांचे पैसे वसूल होतील आणि खाते फ्रीज केलं जाईल. दुसरं कारण आहे, एका कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेऊ शकते. जर त्यापेक्षा जास्त जणांना लाभ घेतला असेल तर त्यांचे हप्ते बंद होतील. तिसरं कारण आहे, KYC करताना तुम्ही पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिलेला आहे, त्यावरून सरकारला कळतं की घरात कोण कोण आहे. म्हणून जर तुम्ही कुटुंबात पात्रतेच्या बाहेर कोणी असेल तर हप्ता बंद होऊ शकतो. चौथं कारण आहे, वय 21 वर्षापेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त असल्यास लाभ मिळणार नाही. पाचवं कारण आहे, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. जर तुमचं पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न जास्त असेल तर हप्ता थांबेल. सहावं कारण आहे, कुटुंबातील कोणी आयकरदाता असेल, ITR file करत असेल तर त्या कुटुंबाला हप्ता मिळणार नाही. सातवं कारण आहे, कुटुंबातील कोणी सरकारी कर्मचारी असेल, राज्य शासन, केंद्र शासन किंवा सार्वजनिक उपक्रमात, तर त्यांचा हप्ता थांबेल. आठवं कारण आहे, ज्या महिलांना आधीच संजय गांधी निराधार योजना, PM किसान योजना, सेवानिवृत्ती पेन्शन योजना अशा योजनांचा लाभ मिळतो त्यांना लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार नाही. PM किसान योजनेसाठी मात्र फक्त 500 रुपयांचा फरक दिला जाईल. नववं कारण आहे, जर तुमच्या कुटुंबातील कोणी खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, कॉर्पोरेशनचे सदस्य किंवा संचालक असतील तर हप्ता बंद होईल. दहावं कारण आहे, ज्यांच्या नावावर चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, आणि त्यांचेही हप्ते थांबतील. ट्रॅक्टर शेतीसाठी असल्याने चालतो, पण इतर वाहने असेल तर नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही यापैकी कोणत्याही कारणात बसत असाल तर तुमचा हप्ता कायमस्वरूपी बंद होऊ शकतो आणि सरकारकडून वसुलीही होऊ शकते. ही माहिती सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून कोणाचं नुकसान होऊ नये. धन्यवाद.